नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे दम बिर्याणी. मस्त झणझणीत अशी आपण आज दम बिर्याणी बनवणार आहे, कारण की आता फक्त आषाढ महिन्याचे म्हणजे आखाड महिन्याचे 2 दिवस बाकी राहिले श्रावण सुरू व्हायला. म्हणजे प्रत्येकाच्या घरोघरी आता चिकन आणि मटन ह्या 2 दिवस मस्त ह्या गोष्टी चालू आहेत, कारण पुढे लगेच गुरुवार येतोय 2 दिवसांनी. त्यासाठी आज आपण चिकन बिर्याणी बनवणार आहे. तर त्यासाठी बघा इथं आपण अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून मी मस्त इथं ठेवलेलं आहे. त्यानंतर इथं आपल्याला अर्धा किलो तांदूळ लागणार आहे. तर हा आपण दावतचा तांदूळ घेतलाय, खूप छान तांदूळ आहे बघा, हा मस्त तांदूळ आहे. मी पण हा पहिल्यांदाच बघते तांदूळ दावतचा, मस्त वाटतोय, अगदी छोटा छोटा लांब लांब मस्त शेवायासारखा तांदूळ घेतलाय आपण. म्हटल्यावर आजची बिर्याणी आपली खास होणार आहे. त्यानंतर बघा इथं 5 कांदे आहेत, ते असे उभे चिरून घेतलेले आहेत, असे मोकळे मोकळे करून घेतलेत. 3 टोमॅटो आहेत, ते पण इथं उभे चिरून घेतलेत, पातळ पातळ स्लाइस करून घेतलेत आपण. त्यानंतर आपल्याला इथं बघा पुदिना लागणार आहे थोडासा मुठभर, लिंबाची फोड लागणार आहे. इथं एक वाटीभर आपण कोथिंबीर घेतलेली आहे चिरून बारीक अशी. दही लागणार आहे आपल्याला, एक छोटी मी अशी वाटी घेतलेली आहे बघा एवढ्या आकाराची एकदम बारीक. तर आपल्याला इथं दही लागणार आहे. 2 ते 3 छोटेसे चमचे इथं हळद लागणार आहे आपल्याला. जरा चिकन मटन असलं की मी जास्त हळद वापरते. त्यानंतर धना पावडर घेतली 2 चमचे भरून, लाल मिरची पावडर घेतली, ह्याच्यामुळे आपल्या बिर्याणीला छान कलर येणार आहे. काश्मीरी मिरची ही, तर इथं आपण हे 2 चमचे भरून घेतलेले आहेत, जरासे थोडे मोठ्या आकाराचे. गरम मसाला घेतला आहे 1.5 चमचा भरून आपण. त्यानंतर आपल्याला बघा इथं बिर्याणी मसाला लागणार आहे, तो आपण इथं घेतलेला आहे. 2 ते 3 चमचे इथं बिर्याणी मसाला असेल हा, तर तो घेतलाय. तूप लागेल थोडंसं आपल्याला जरासं 2 चमचे. त्यानंतर आलं लसूण पेस्ट 2 चमचे घेतली, चवीनुसार मीठ लागेल आपल्याला, ते आपण इथं घेतलेले आहे. त्यानंतर इथं थोडे माझ्याकडे होते तेवढे खडे मसाले घेतलेत बघा. इथं लवंग घेतली आपण, इथं 5 ते 6 मिरे घेतलेत, 6 ते 7, एक मोठी मिरची घेतलेली आहे आपण, हिरवी मिरची आपली घेतली 3 इथं, आणि हे 2 मी तमालपत्र घेतलेत. जेवढे होते तेवढे आपण इथं खडे मसाले वापरणार आहे. त्यानंतर आपल्याला फोडणीसाठी तेल लागेल आणि पाणी मी तिकडे उकळायला ठेवले गॅसवर. तर इथं बघू शकता एका पातेल्यामध्ये आपण एक 2 लिटर पाणी घेतलेले, त्यामध्ये आपण हे तांदूळ आहेत ते आता भिजायला टाकूया. तर चांगले एक 20-25 मिनिटं आपण हे तांदूळ भिजून घेणार आहे, जे जे करून आपला जो बिर्याणीचा तांदूळ आहे तो छान दिसन लांब असा. त्यानंतर इथं अर्धा किलो चिकन घेतलंय बघा आपण. चिकन स्वच्छ धुवून घेतलंय मी 6 ते 7 वेळा स्वच्छ एकदम. त्यानंतर ह्याच्यावर आपण अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे सगळ्यात आधी. त्यानंतर बघा इथं 2 चमचे आलं लसूण पेस्ट, 2 चमचे हळद टाकली आहे. त्यानंतर आपण इथं धना पावडर टाकली 1.5 चमचा, लाल तिखट टाकले एक 2 चमचे, काश्मीरी लाल तिखट टाकलेले आपण, गरम मसाला 1 चमचा आणि इथं बिर्याणी मसाला टाकलाय 2 ते 3 चमचे, थोडा पुदिना घालून घेतला ह्याच्यावर आपण. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेतली.
त्यानंतर आपण इथं दही घालून घेतलं ह्याच्यावर. तर तांदूळ भिजेपर्यंत आपल्या ह्या चिकनला आपण सगळा मसाला व्यवस्थित लावून ह्याला मुरायला बाजूला ठेवणार आहे. चवीनुसार थोडं मीठ पण घालून घेतलंय. तर व्यवस्थित असं हातानेच आपल्याला हे सगळं साहित्य मिक्स करायचे, म्हणजे आपलं चिकन आहे ते छान असं मसाल्यामध्ये मुरलं जाईल. तर इथं बघू शकता छान असा मसाला आपण इथं लावून घेतलेला आहे. आता तांदूळ पण आपण भिजायला ठेवलाय, चिकन पण थोडा वेळ आपण असंच मुरायला ठेवूया. तर इकडे बघा पाणी ठेवलेलं होतं आपण, तर पाणी आता इथं तापते. तर पाण्यामध्ये आपण थोडे मसाले टाकूया. तर इथं आपण तमालपत्र टाकले, 3 हिरव्या लवंग 3 हिरव्या इथं आपण वेलदोडे टाकले, एक मोठी वेलदोडा टाकलाय. त्यानंतर आपण इथं लवंग आणि मिरे असे टाकलेले आहेत आपण, थोडेसे चवीनुसार मीठ घालून घेतले आपण याच्यामध्ये. तांदळामध्ये फक्त मीठ घालताना व्यवस्थित टाकायचं, आपला भात आळणी झाला नाही पाहिजे. त्यानंतर अर्धा चमचा इथं जिरं पण टाकून घेतलंय आपण. वरून आपण ह्याला एक पळीभर तेल टाकून घेतले. आता पाणी आपलं छान उकळते तोपर्यंत लगेच आपण इकडं आता कांदा परतायला घेतोय. तर एक कढई ठेवली, कढईमध्ये आपण इथं कांदा घालून घेतलेला, तेल घालून घेतले. तर भरपूर असं एक वाटीभर तेल घातलेलं आहे आपण. त्यामध्ये थोडा एक पहिल्यांदा मुठभर कांदा आहे तो आपण इथं चांगला काळसर कडक करून घेऊया, जे जे करून आपल्या बिर्याणीच्या वरती आपल्याला टाकता येईल. तर मोठ्या गॅसवर हा कांदा मी परतून घेणार आहे. तर इथं बघू शकता तांदूळही छान भिजलाय आता आपला. आता ह्याला आपण 3-4 वेळा धुवून घेतलेला आहे. ह्याच्यातलं पाणी पण काढून घेऊया. पाणी पण मस्त उकळलंय बघा, असं खळखळ पाणी उकळलं की आपला तांदूळ पण छान सुटसुटीत होतो. पाणी खळखळ उकळल्याशिवाय आपल्याला इथं तांदूळ टाकायचा नाही. तर इथं बघू शकता उकळत्या पाण्यामध्ये आपण हा तांदूळ घालून घेतलेला आहे. कांदा पण इकडं मस्त आपला झालाय बघा आता, छान जसा पाहिजे तसा कांदा आपण हा लालसर झालेला आहे आता. आता एका ताटामध्ये हा कांदा तेल नितळून काढून घेऊया आणि थोडा जरा ह्याला पसरून ठेवूया आपण. तर कांदा आपण एका बारक्या ताटलीमध्ये असा ठेवलाय, म्हणजे तो कडकपणा देईल आपल्याला. आता त्याच तेलामध्ये आपण जो बाकीचा चिरलेला कांदा आहे तो घालून घेणार आहे. कांदा फक्त टाकताना कढईमध्ये सगळा मोकळा करून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित असा परतला जातो. तर 5-6 मिनिटं आपल्याला हा कांदा तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे. थोडा लालसरपणा त्याला येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इकडे बघा कांदा पण आपला लगेच कडक थोडा झालेला आहे.
तर इथं बघू शकता आपला कांदा पण आता लाल व्हायला झालाय, म्हणजे रंग बदललाय आता त्याचा. तांदूळ पण इकडे बघा आपला छान खळखळ उकळतोय. तर आपल्याला हा तांदूळ आहे फक्त 70 ते 80% थोडासा कच्चा राहिला पाहिजे अशा पद्धतीने शिजून घ्यायचा आहे, जास्त गाळ करायचा नाही. आता कांदा पण छान परतलाय, त्यामध्ये आपण चिरलेले टोमॅटो आहेत ते घालून घेतलेले आहेत. कांदा टोमॅटो आपल्याला एक 5-6 मिनिटं पुन्हा परतून घ्यायचे. गॅस मोठा ठेवलेला आहे आपण, मोठ्या गॅसवर हा कांदा टोमॅटो आपल्याला इथं परतून घ्यायचा आहे. छान एक जीव होईपर्यंत परतून घ्यायचा. तर तांदूळ पण बघू आपण इकडे लगेच आता. तर इथं बघू शकता तांदूळ पण आपला आपल्याला पाहिजे तसा शिजलेला आहे. आता गॅस मी बंद करून टाकलाय. मोठी जाळी घेतली आणि त्या जाळीमध्ये आपल्याला हा तांदूळ ओतून घ्यायचा आहे, जे करून हा मस्त थंड होईल आणि मोकळा सपसपीत तांदूळ होईल आपला. तर कांदा टोमॅटो पण बघा इकडे चांगला परतलाय. चिकन पण आपलं छान मुरलेलं आहे आता. आता सगळे मसाले आपण चिकनला पहिल्यांदाच लावलेले, त्यामुळे आता परत मसाले आपल्याला कांद्यात टाकायचे नाहीत. आणि जे मुरलेलं चिकन आहे ते कांद्यामध्ये लगेच घालून घ्यायचंय. व्यवस्थित असं एकजीव करून ह्याला परतून घ्यायचंय आपल्याला सगळ्यात सुरुवातीला. मीठ वगैरे व्यवस्थित कमी जास्त असेल तर आपण घालून घेऊया. तर इथं बघू शकता छान असं आपलं चिकन आता परतायला लागले. त्याच्यावर पुन्हा एकदा थोडा पुदिना, थोडं कमी आहे म्हणून मीठ घालते आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. आता पुन्हा एकदा छान याला मिक्स करून घेऊया, म्हणजे आपलं मीठ आहे ते व्यवस्थित लागलं जाईल. बिर्याणीला व्यवस्थित मीठ जेव्हा पडतं त्या बिर्याणीची चव खूप छान वाढते. मीठ व्यवस्थित घालायचं आपण. आता इकडे बघा झाकण टाकून आपण ह्याला एक 15-20 मिनिटं ठेवलं होतं. छान ह्याला त्याचंच पाणी सुटलेलं आहे. मी पाणी वगैरे बिलकुल घातलेले नाही ह्याच्यामध्ये. तर मस्त असं ह्याच पाण्यामध्ये चिकन आहे ते थोडं आपल्याला परतून घ्यायचंय. एक 20-25 मिनिटं आपण हे चिकन परतून घेतलंय. आता ज्या पातेल्यामध्ये आपण इथं तांदूळ शिजवले होते त्याच मोठ्या पातेल्यामध्ये मी चिकन खाली तळाशी ओतून घेते. तर फक्त 15-20 मिनिटं चिकन आपण कढईमध्ये परतून घेतलं. आणि आता हा आपला हा तांदूळ बघा किती मोकळा सपसपीत झालाय, बिलकुल तुकडा वगैरे काही झालेला नाहीये. आता तांदूळ आपण ह्याच्यात घालून घेऊया. तर खाली चिकन ओतून वरून आपण तांदळाचा थर लावलेला आहे.
मस्त व्यवस्थित असा एकसारखा तांदळाचा थर लावून घेऊया. तर तांदळाचा थर लावून झालेला आहे बघा. आता वरून पुन्हा थोडी कोथिंबीर घालून घेऊया. आणि 1-2 चमचे आपण इथं साजूक तूप घालणार आहे, जे जे करून आपली बिर्याणी आहे ती खूप सुंदर लागेल चवीला. असेल तर घाला, नसेल तरी चालू शकतो. तर इथं बघू शकता सगळं साहित्य आपलं टाकून झालेलं आहे. आता वरून थोडा आपण हा कांदा आहे तो घालून घेऊया, म्हणजे आपली बिर्याणी दिसायला पण सुंदर दिसेल. वरून एक परात ठेवूया आपण. <coughs> परात ठेवून त्याच्यावर आपण पळपुट पालथा टाकलाय, जे जे करून आपली वाफ आहे ती बाहेर पडणार नाहीये. आणि बिर्याणी आपण एक बारीक गॅसवर हिला एक 15-20 मिनिटं चांगला दम देऊन घेऊया. तर तोपर्यंत आपण इकडे बघा आता बिर्याणी बरोबर खाण्यासाठी आपल्याला इथं कोशिंबीर बनवायची. तर एक कांदा आपण इथं बारीक चिरून घेतला, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा टोमॅटो छान मिक्स करून घेऊ आपण. एक वाटी दही आपण ह्याच्यात मध्यम आंबट आपण घातलेलं आहे, जास्त आंबट दही नाहीये हे. छान असं हे चमच्याने मिक्स करून ह्याच्यात चवीनुसार मीठ आणि तुम्हाला आवडल्यास तुम्ही किंचित अशी साखर टाकू शकता, नाही टाकली तरी छान लागतं. तर इथं आपण बिर्याणी बरोबर खायला छान अशी कोशिंबीर तयार केली, ती पण झालेली आहे. आता इकडे 20 मिनिटं झालेले आहेत. 20 मिनिटानंतर बघा एकदम बारीक गॅसवर 20 मिनिटांनी मी ह्याला काढलेले. छान असा दम बसलेला आहे आणि मस्त बिर्याणी आपली तयार झालेली आहे. बिर्याणी खाली उतरून घेतली आपण इथं लगेचच. तर एका ताटामध्ये आता आपण हिला वाढायला घेणार आहे. तर इथं बघू शकता अगदी कोरडी न होता आपली बिर्याणी खूप छान ओलसर अशी झालेली आहे. जे जे करून खाताना आपल्या घशाला टोटरा बसणार नाही अशा पद्धतीची झटपट अशी छान बिर्याणी बनवली. तर इथं बघू शकता एका ताटामध्ये आपण हिला काढून घेतलेली आहे. बिलकुल कोरडी वगैरे बिर्याणी झालेली नाहीये. त्याच्या शेजारी आपण इथं वाटीत कोशिंबीर ठेवून घेऊया. अगदी झटपट आणि खूप सोप्या पद्धतीने ही बिर्याणी मी आज बनवली आहे, खूप सुंदर झाली आहे. म्हणजे एवढा मसाला लागायचा तेवढा व्यवस्थित आपल्या ह्या बिर्याणीला लागलेला आहे. परफेक्ट प्रमाणात आपण अर्धा अर्धा किलो चिकन, अर्धा किलो तांदळाची ही बिर्याणी बनवली. एक 4 माणसं खाऊ शकतील एवढी ही बिर्याणी होऊ शकते. अगदी पोटभर जेवण थोडीफार उरेल अशी बिर्याणी होते. बिर्याणी खूप छान झाली आहे, तुम्हाला बघता क्षणी कळत असेल. कोरडी वगैरे बिलकुल झाली नाही.
अगदी ह्याला दुसऱ्या भाजीची पण गरज नाही, रश्श्याची वगैरे. आणि त्यासोबत तोंडी लावायला आपण छान ही कोशिंबीर बनवली. तर आज आषाढ महिन्याचा शेवटचे 2 दिवस आहेत, त्यामुळे मस्त आज बिर्याणी बनवली, सुंदर झाली. तर अशा पद्धतीने ह्याच माप घेऊन तुम्ही बिर्याणी बनवा, बिन चुकता बिर्याणी होऊ शकते. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.